गॅस बंद नाही. थांब, तुला फळ हे देऊ का? ते इडलं होतं ना चांगलं फडक.
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सईला शाळेत सोडल्यानंतर इकडे ना मी गणपती बाप्पांच्या दर्शनाला आले. तर सईचे पप्पांनी मी सोडवायला गेलेले होते. मग चला म्हटलं आज पहिला श्रावणी सोमवार आहे, तर आज सगळ्या देवतांचे दर्शन घेऊ. तर गणपती बाप्पांचं दर्शन झालं. तर सिन्नरचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज, तर इथेही मी दर्शन घेतलं. आणि इकडेच आहे ना आपले महादेवांचीही पिंड आहे. तर तिथे भरपूर गर्दी होती बघा बायकांची. तर मग मी ना म्हणजे बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण त्यांची पूजा चालू होती. म्हटलं एवढ्या गर्दीमध्ये तर मला पण मंदिरामध्ये जायचं होतं नंतर. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर घरातलं तर माझं आवरून झालेलं होतं, बाकीचे काही कामे. त्यानंतर मी पुन्हा ना फ्रेश झाले आणि त्यानंतर आपल्या महादेवाकडं माझ्याकडे आहे ना आपली पितळी महादेवाची पिंड आहे. तर मग मी प्रदोषच्या दिवशी अभिषेक करतेच. तर आज श्रावणी सोमवार आणि पहिला सोमवार होता आणि मी श्रावणी सोमवारमध्ये पण पूजा करते. तर पूजा आता म्हणजे अभिषेक करते मी. आणि आपल्या असं ओम नमः शिवाय हा मंत्र पण माझा चालूच होता, पण मी म्यूट केलेलं आहे कारण मग तुम्हाला सांगते मी. तर हे बघा पहिले पाण्याने ना पिंड पहिले पाणी टाकलं, तर नंतर दह्याने ना माझं चालू होतं मंत्र म्हणत. मग तुम्ही तुम्हालाही दिसतंय की ना मी मंत्र म्हणते, काहीतरी चाललं आहे माझं म्हणायचं ना. तर ओम नमः शिवायचा हाच मंत्र म्हणत होते मी. आणि महादेवांच्या पिंडीवरती दही टाकलं, दह्याने सगळे काही चोळून घेतलं, असं म्हणजे सगळं काही संपूर्ण लावून घेतलं. त्यानंतर दूध आणि पुन्हा पाण्याने स्वच्छ अशी ना पिंड धुवून घेतली मस्त. आणि छान असा अभिषेक झाला. जेव्हा अभिषेक चालू होता ना तेव्हा इतकं छान वाटत होतं ना, खूप प्रसन्न. आणि जो ओम नमः शिवायचा मंत्र माझा का म्हणजे मी पूर्ण मंत्र होईपर्यंत पूजा होईपर्यंत माझा चालूच होता. आणि इकडे सगळ्यात पहिले मी पूजा म्हणजे अभिषेक करण्यापूर्वी इकडे वाटी धूप लावलेला आहे. आणि तिकडे ना आपली साजूक तुपामध्ये ना वाती लावलेलं आहे मी. म्हणजे कोणतीही देवाची पूजा असो आपण साक्ष म्हणून दिवा लावतो ना, तर इकडे मी साजूक तुपामध्ये पहिले दोन वात लावून घेतल्या, त्यानंतरच अभिषेक केलं. आणि अभिषेक कसं करतो आपण ते पाणी काय करतात, तर आम्ही झाडांना थोडं थोडं टाकून देतो, कारण असं कोणाच्या पायंदळी वगैरे येऊ नये त्यामुळे. आणि आता पाटावरती ना तर सफेद फुलं मी घेऊन आली होती येताना, मग सफेद फुलं अशी सगळी काही टाकून घेतली आणि मग त्यावरती पिंड ठेवली. आणि आजूबाजूने सगळी काही पिंड आहे ना मी अशी मस्त सफेद फुलांनी सजवली, खूप छान मस्त वाटत होती पूजा. आणि हे ना माझ्या म्हणजे जाऊबाईंनी तिकडून आणलेलं होतं ना, तर तो गंध मी ना देवाला लावला, खूप छान मस्त सुगंध आहे त्या याला. आणि संपूर्ण लावून घेतला. आणि आज पहिली ना मूठ तांदळाची होती, तर मग तांदूळ सोडले मी तिथे. तर असं आपण ना 108 तांदूळ मोजून देवावरती दिले ना तरी चालतात. कोणी नाही 108 बेलांचा अभिषेक करतो, कोणी तांदूळ टाकतात, मूठ सोडतात ना. तर मी काही मोजून नव्हते घेतलेले. आणि मग मी ना इकडे आरती म्हणजे ओवाळून घेतलं. त्यानंतर बेलपत्र असतात, त्यांनी सोमवारच्या दिवशी बेलपत्र तोडत नाही, आदल्याच दिवशी तोडून ठेवायचे आजूबाजूला आपल्या इथे झाडं असेल तर. आणि मग मी काय केलं, फुलं घेतली ना, त्यांच्याकडेच बेलपत्र होती तर तिथूनच घेऊन आली मग. आणि आपल्या पिंडीवरती, कारण महादेवांना बेलपत्र प्रिय आहे आणि फळ लागतं, तर मग फळ सफरचंद ठेवलेलं होतं मी नैवेद्य म्हणून. आणि वाटी धूप लावले होतं ना, खूप मस्त वाटत होतं. आणि देवघरातही बाकीच्या सगळ्या देवांना फुलं वाहिली, छान मस्त सगळ्यांचं दर्शन घेतलं, खूप प्रसन्न वाटत होतं. आणि त्यानंतर साईडने रांगोळी काढली आणि नंतर मग आईंना पण म्हटले तुम्ही ही पूजा करून घ्या. तर त्यानंतर मिस्टरांनीही दर्शन घेतलं. आणि हे बघा किती मस्त अशी पिंड दिसते ना आपली, खूप छान असं एकदम प्रसन्न वातावरण झालं होतं घरातलं. आणि हे बघा तर गणपती बाप्पांना पण हार वगैरे घालून दिला, छान रांगोळी वगैरे काढली. बाहेरही उमरेट्याच्या बाहेर ना रांगोळी काढलेली होती. आणि आज उपवास होता त्यामुळे स्वयंपाक वगैरे काही नव्हतं. सईन त्यांच्यासाठी खिचडी केलेली होती. आणि आपल्या टीव्हीवरती नंतर शंकरांचेच गाणे लावून दिले. तर आज पूर्ण दिवसभर मस्त असे ना आई गाणे ऐकत होत्या. त्यानंतर मग 11 वाजली अभिषेक करता करता, बाकीचे काही थोडेफार इकडे तिकडे आपले काही कामं असतात ते करता करता 11 वाजले. कसे 11 वाजतात हे पण समजत नाही. म्हणजे सई 8ला शाळेत जाते आणि इतक्यात येते. <laughs> तर मग सईला घ्यायला गेलो आणि मग सईला घ्यायला गेलो तर त्या तिकडेच आहे ना आपलं सिन्नरमधील खूप म्हणजे पुरातन आणि एकदम प्रसिद्ध असणारं गोंदेश्वर मंदिर. तुम्ही बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. खूप छान भरपूर पर्यटक इथे दर्शनासाठी येतात, भाविक दर्शनासाठी येतात, सिन्नरमधले ते येतात. तर इथे ना महादेवांचं खूप मस्त मंदिर आहे, बघू शकतात. तर तुम्ही म्हणजे आपल्या एका ज्या जुन्या ताई म्हणजे आपल्या फॅमिलीला ज्या पहिल्यापासून जॉईन आहे तर त्यांना माहिती आहे हे मंदिराची संपूर्ण माहिती. तर तरी थोडक्यात सांगते. तर हे पुरातन आहे आणि हेडमपंथी याच्यामध्ये केलेलं दिसते, खूप पुरातन आहे आणि बघू शकतात तुम्ही. तर भरपूर भाविक आलेले होते. आणि आता आहे ना ते म्हणजे असं खूप दुरून दुरून पण सगळे काही भाविक दर्शनासाठी येतात आणि इथे ना फोटो वगैरे काढतात. आणि आपलं लिंग पण खूप सुंदर आहे. सईने इथे पायरीचं दर्शन घेतलं आणि आम्ही पहिले आपल्या नंदीचं दर्शन घ्यायचं, त्यानंतर मग महादेवाच्या दर्शनाला जायचं. तर मग इथे आम्ही दर्शन घेतलं, तिथे पण गर्दी होती. ह्या साईडला पण आहे ना महादेवांचं लिंग होतं, तिथे ना सगळे काही भाविक आहे ना अभिषेक चालू होता, पूजा चालू होती. तर म्हणजे श्रावण महिन्यामध्ये ना सगळे काय आहे ना आपल्या शिवशंकरांच्या दर्शनाला जातात. आणि इकडे त्र्यंबकेश्वर आहे ना तिथे फेरी पण नसते. तिसरा सोमवार असतात तर भरपूर भाविक आहे ना फेरीला जातात, खूप मोठी प्रदक्षिणा असते, बऱ्याच ताईंना पण माहीत असेल. आणि बघा तर हे म्हणजे असं मुकुट वगैरे ना आत्ता बसवले, म्हणजे आता श्रावण महिना आहे आणि पहिला सोमवार आहे ना, त्यामुळे ना ते मुकुट वगैरे बसवले, खूप छान सजवलेलं होतं.
आणि आता महादेवाचे ना लिंग खूप मस्त सजवतात. जेव्हा पण मी ज्या मंदिरामध्ये दर्शनाला जाईल ना तुमच्यासोबत शेअरच करेल, कारण खूप छान वाटतं. आणि आता खूप गर्दी ना, त्यामुळे असं लांबून दर्शन आहे, पण आपण असं इतर वेळे गेलो ना तर देवाला हात लावून तिथे दर्शन होतं. आणि त्यानंतर माझा उपवास होता आणि मग आम्ही लस्सी घ्यायला गेलो सिन्नरची प्रसिद्ध. आणि सई म्हणते खूप छान लागते, खूप छान लागते. आणि बाहेर पाऊस चालू होता, पण मला तिखट खायचं नव्हतं, त्यामुळे मग मी लस्सी घेतली. त्यानंतर पुन्हा घरी आलो आणि हा व्हिडिओ येईल तो पुढचा.
गुड इव्हिनिंग. तर आता 5 वाजत आलेले आहे, कारण सकाळपासून आमच्याकडे लाईट पण नव्हती, त्यामुळे मला व्हिडिओ शूट वगैरे काहीच घेता नाही आलं, कारण फोनमध्ये चार्जिंग नव्हती. मम्मीकडे गेले तर व्हिडिओ कालचा आला तुम्हाला. तर चला, तर तुम्हा सगळ्या सगळ्या ताईंना पहिले नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चला, आज नागपंचमीचा सण आहे आणि श्रावण महिन्यामधला आपला पहिला सण. आणि चला तर आता आपण ना पूजा करणार आहे नागपंचमीची. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आज मस्त मेनू पण होणार आहे, काय होणार आहे तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आपण बघूया तर पूजा आम्ही कशा प्रकारे करतो, काय करतो.
हे बघा, तर हे ना दुर्वा आणि आघाड्याची आज माळ असते, म्हणजे आजपासून माळ घातली जाते. आणि आईने हे निवडून ठेवलेलं होतं. आणि हे बघा, हा नागनरसोबा म्हणतात याला. तर हा ना फोटो चिटकवला जातो आणि म्हणजे इथे देव्हाऱ्यापाशी चिटवायचा आणि याची आपण पूजा करायची. तर आमच्याकडे ना याचं आहे ना पूजन करतात. आता तो मी चिटकवते त्याला हळदी कुंकू लावून आणि ते आघाड्यांची माळ घालायची. आणि हा पोळ्याच्या दिवशी सकाळी काढायचा असतो. ते पण आहे ना आपले म्हणजे आपले जेंट्स लोक असतात ना घरात, ते उठण्याच्या आधी हा काढायचा, म्हणजे त्यांच्या नजरेला दिसून नाही द्यायचा असं म्हणतात. तर पहिल्यापासून आमच्याकडे ह्याच फोटोची पूजा करतात. तुमच्याकडे कशा प्रकारे केली जाते नागपंचमीची पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आमच्याकडे आता हा फोटो ना आता किती 5 रुपयाला भेटतो. आणि हे बघा, नरसिंह, नाग, जिवत्या, बुध आणि बृहस्पती, तर हे सगळे काय आहे फोटो आणि असा 5 रुपयाला भेटतो. तर आता मी तिथे ना देवराच्या आहे ना इथेच चिटकवेल, नाही तर गणपतीच्या इथे चिटकवू. इथे चिटकवलं चालेल ना. तर आई मला आहे ना माळ करून देत होत्या, तर गणपतीच्या ह्या साईडला मी ना असं तो फोटो चिटकून दिला. आणि त्यानंतर त्यांना ना
तर आजच्या दिवशी ना सकाळी 12पर्यंत केस विचरत नाही, तवा ठेवत नाही, भरपूर काही असतं. तर असे आमच्याकडे नियम पाळले असतात जातात.
तर फोटोला लावण्यासाठी ना तर ती एक आपली दुर्वांची आणि ती पानांची ती तर माळ घातली जाते. आणि ही कापसाची पण माळ बनवली, हळदी कुंकू लावलं साईडला. तर आम्ही आता ना फोटोला लावून देईल, त्यानंतर हळदी कुंकवाने पूजा करेल.
चला तर आता ही माळ आहे ना मी त्या नागनरसोबांच्या फोटोला घालून देणार. आणि आमच्याकडे नागपंचमीच्या दिवशी ना तर सकाळी ना म्हणजे गॅसवरती तवा ठेवत नाही, कढई ठेवत नाही किंवा आपण कात्रीने किंवा सुरीने कापतो ते पण कट वगैरे काहीच केला जात नाही. आणि म्हणजे आम्ही रात्रीच आहे ना थोडं एक्स्ट्रा स्वयंपाक करून ठेवतो, कारण जेणेकरून म्हणजे आपण सकाळी, कारण काही भाजी करो काही करो फोडणी द्यावं लागते किंवा कट करावं लागतं, त्यामुळे मग काहीच नाही. आणि 12पर्यंत नागपंचमीच्या दिवशी ना भावासाठी उपवास पण पकडतात. तुमच्याकडे पण असे नियम पाळतात का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बऱ्याच ताई बरोच लांब लांबून आपले व्हिडिओ बघत राहतात ना. तर आता नाशिक भागाकडे इकडे सगळीकडे ना ह्या नागनरसोबाच्या पूजेची ह्या फोटोचं ना पूजन करतात. आणि हा हे फोटो फ्रेम आहे ना पोळ्याच्या दिवशी सकाळी तुम्हाला सांगितलेच मी, पोळ्याच्या दिवशी सकाळी माणसे उठण्याच्या आत काढतात. आणि इकडे मी पाटावरती ना अशा फुलपत्रामध्ये दूध ठेवलेलं होतं आणि रात्री जेव्हा स्वयंपाक करेल तेव्हा नैवेद्य दाखवेलच. मग हळदी कुंकू लावलं, पूजेचं पूजन करून घेतलं. त्यानंतर मग सासूबाईंनी पण केलं, सईला पण मी नागपंचमीची थोडीशी माहिती सांगितली. आणि असं हा आमच्या इकडे नागपंचमी हा सण साजरा केला जातो. आणि नागपंचमीच्या दिवशी ना आमच्याकडे झोके बांधले जातात, पण आता काही जास्त दिसून येत नाही कारण आता जागा राहिली नाही, झाडंही पहिले आणि झाडंही कमी होत चाललेली आहे. आणि आमच्याकडे म्हणजे मी लहान होते ना तर तिथे एरियामध्ये ना 2 झोके असायचे, झोक्यासाठी नंबर लागायचे, पण आम्ही खूप झोका खेळायचो, सईला बांधायचो होता झोका, पण जागाच नाही, जागेअभावी काही बांधता नाही आला. पहिले आम्ही कुंदवडीला आमच्या घराशेजारी ना झाड होतं तिथे बांधायचो. आणि आता इथे पूजन आई पण करून घेत आहे आणि आपले गणपती बाप्पांना हार वगैरे दुर्वा वगैरे वाहिले, खूप मस्त वाटत होतं. आणि त्यानंतर मग 4च्या नंतर स्वयंपाक केला जातो आणि मग 4च्या नंतर असा सण साजरा करतात नागपंचमीचा, मग स्वयंपाक वगैरे नैवेद्य वगैरे. पण 12 वाजेपर्यंत आहे ना किंवा रथ येतो ना आपल्या नाग देवतांचा तोपर्यंत काहीच नाही, कट वगैरे करायचं नाही, तवा ठेवायचा नाही, कढई ठेवायची नाही, केसही विचरायचे नाही, केसही धुवायचे नाही, असे नियम असतात. आणि सईला मी सांगत होते, सई आज नागपंचमी आहे, नागपंचमीच्या सणाच्या दिवशी असं असं केलं जातं, कारण मुलांनाही ना आपल्या सणाबद्दल सगळी माहिती म्हणजे भेटली पाहिजे, त्यांनाही कळलं पाहिजे की सणाच्या दिवशी काय करतात, काय केलं जातं, सण कसा साजरा केला जातो. शाळेत तर थोडीफार माहितीच देतातच, पण आपणही आपल्या मुलांना ना सणाबद्दल संपूर्ण अशी माहिती द्यायलाच पाहिजे आणि मी देते पण. तर आता आहे ना म्हणजे माझा कांदा आहे ना कांदा किसून घेतलेला होता, खोबरंही किसलेलं होतं, कोथिंबीर लसूण सगळे काही ना बाकीची मसाल्याची तयारी झालेली होती. आणि आता मला आहे ना आपल्याला पाणी उकळत ठेवायचं होतं खिशी घेण्यासाठी, तर पातेल्यामध्ये तेल टाकले, लसणाची फोडणी दिली, थोडंसं लाल तिखट, थोडंसं काळा मसाला, थोडीशी हळद आणि थोडीशी जिरा पावडर असं टाकलेले आहे मी. आणि आपल्याला मी सगळे अंदाजेनुसार घेतलेलं आहे, म्हणजे असं मोजून मापून काहीच घेतलेलं नाही आहे. आणि थोडंसं पाणी टाकलं आणि आपलं वरती चवीपुरतं मीठ टाकलं.
हे बघा, मासवडीसाठी ना हे ना पीठ आहे ना मी आपल्या सुजीच्या चाळणीने चाळून घेतलेले आहे. तर ह्या साईडला आहे ना आपलं सम्राट बेसन पीठ घेतले, आपलं डाळीचं पीठ आणि इकडे गव्हाचं पीठ. जास्त नाही घ्यायचं आहे आपल्याला गव्हाचं पीठ, तर थोडंसंच घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. तर हे सगळं काही मी अंदाजेनुसार करते, हे सगळं काही मी असं माझ्या अंदाजेनुसारच घेते, मोजून मापून काही घेतलेलं नाही आहे. तर आपला अंदाज असतो ना त्यानुसार घेतलेले आहे सगळं कमाप. तर तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपीचा सगळं काही घ्यायचं असेल, म्हणजे तुम्हाला बघायचे असेल डिटेलमध्ये किती मोजमाप असते मासवडी कशा पद्धतीने, तर शॉर्ट करेल मी, तर तसे कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, तर आणि आपले ना इकडे तव्यावरती ना खोबरं पण आहे ना परतण्यासाठी ठेवलेले आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि इकडे मी कांदा पण आहे ना असा परतून घेतलेला आहे, तर कांदा काही दाखवला नाही मी. आणि हे बघा कोथिंबीर आणि असा बारीक कांदा किसून घेतलेला आहे. किसून घेतल्यानंतर तो असा आपल्याला तेल टाकून थोडासा परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मासवडी करतोय आम्ही. आणि इकडे मी ना आपल्याला खिशी घेण्यासाठी पाणी ठेवलेले आहे, तुम्ही बघितलंच. तर चवीपुरतं मीठ आणि पाणी टाकून आता ते मस्त त्याला उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत आपल्या इकडे सारण पण मस्त तयार होणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
तर आई पण होत्या मदतीला. तर आता म्हटले खिशीचं पाणीला उकळी येईपर्यंत मसाला तर लगेच रेडी होईल. आणि खिशी वाफेवर होऊन द्यायची, खिशी आपल्याला घ्यावे पण लागते. तोपर्यंत सारण मस्त असं गार पण होऊन जाईल त्यामध्ये टाकण्यासाठी. आणि थोडंसं खोबरं आहे ना आमच्याकडून किसताना, म्हणजे ते जाड किसणी होती त्यामुळे थोडंसं जाडसरच दिसते. तर तुम्ही बारीक किसणीने किसले ना तर खूपच म्हणजे छान. तर बारीक किसणी आमच्याकडे खूपच छोटी होती, त्यामुळे मग आम्ही हीच किसणीने ना खोबरं किसून घेतलं. आणि हे बघा आता मी खोबरं किसल्यानंतर त्यामध्ये जो कांदा परतला तो तो टाकणार, कोथिंबीर टाकणार, अजून मसाले ॲड करणार. तर चला बघत राहा व्हिडिओ.
खोबऱ्यामध्ये ना मी तेल टाकलेले आहे आणि बारीक गॅस केला आहे कारण खोबरं जळून जाईल. आणि हे बघा आता कांदा जो परतला होता ते आपल्याला खोबऱ्यामध्ये सगळं काही ॲड करायचं आहे. आणि मी काही याच्यामध्ये लसणाची पेस्ट वगैरे नाही टाकलेली, तुम्ही टाकू शकतात आपल्या आवडीनुसार. तर मी ना फोडणीला आपल्याला खिशी घ्यायची ना त्याच्यात टाकलंय मी लसूण. आणि हे बघा तर भरपूर सारी कोथिंबीर, आणि कोथिंबीर आता खूप स्वस्त झाली मार्केटमध्ये आणि मला जास्त कोथिंबीर आवडते. हे बघा कोथिंबीरने खूप छान मस्त चव येते.
आणि यामध्ये आता आपल्याला करायचे आहे मसाले ॲड. बंद करू का आई गॅस?
हा कर बंद आता, गरम येते बरोबर होऊन जाईल ते. कर बंद आता. हां.
हे बघा, हवा काळा मसाला 1 चमचा, 2 चमचे,
मसाला.
थोडीशी अर्धा चम्मच लाल तिखट, नॉर्मल थोडं टाकते आणखी. आपल्या जेवढं लागतं तिखट, तर प्रत्येकाचं तिखट कमी जास्त, आमचं मीडियम आहे. आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडी जिरा पावडर टाकते, थोडी जिरा पावडर. ते माझ्याकडून मिठाचा अंदाज चुकून जातो ना, आणि कसं ते सारण छान झालं पाहिजे आपलं असं व्यवस्थित. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ना काय टाकता होते, काय म्हणते आई, खसखस राहते मासवडीला म्हणतात ना चव, तर खसखस असते, पण आमच्याकडे खसखस आता नाही आहे आणि इथं भेटत नाही, ते पूर्ण गावामध्ये जायला लागतं आणायला.
इकडे भेटत नाहीये.
तर म्हटले जाऊ द्या आपण करूया.
हो.
आणि आज नागपंचमी ना, म्हटले चला नागपंचमीच्या दिवशी तर डाळ भात, त्या दिवशी खीरपुरी वगैरे सगळे पदार्थ झाले. आणि मग म्हटले आता काय करायचं, तर म्हटले मासवडीच करूया. आणि म्हटले चला आता मी शिकले पण आहे खिशी घ्यायची थोडीफार, तर म्हटले करू आपण रेसिपी एक ट्राय करू. आता आमच्या आई खूप छान करतात, तर म्हटले मी ट्राय करते.
नाही नाही, माझी सुन लय छान करती.
अहो आई तुमच्याकडूनच शिकले मी.
हो, पण मग छान येते तुला पण. झालं, भारी झालं.
छान झालं ना सारण,
छान झालं आता मस्त. ते तेल गटवलं मग ते तेलाचं चांगलं नाही राहत.
मिक्स झालं असेल का सगळं?
सगळं मिक्स झालं आता. आपण घरात भरतात असं असं मिक्सच करून घेता येतं ना.
हे बघा आता मस्तपैकी आपला मसाला तयार झालेला आहे. आणि आता मी खिशी घेते एका साईडला, लगेच तुम्ही टाकता का? मी हलवते, नाही तर
हा, कालून घे, कालून घे तू आधी. का ऐक, तू कालून घे.
पीठ का
पीठ कालून घे, सगळं कालून घे, थोडं तेल टाक. घाई करू नको, घाई नाही करायची.
इथं ठेव. पाण्यात तेल टाकू का
पाण्यात याला तेल लाव, याला तेल चमचा, चमच्याला, पळीला, याला पळीला, या लाटण्याला.
याला लाटण्याला? हे बघा आता आपण लाटण्याने घेणार आहे ना, मग लाटण्याला आहे ना तेल लावून घेते मी, जेणेकरून पीठ चिटकणार याला नाही. आणि हे बघा आपण हे गव्हाचं आणि डाळीचं पीठ घेतलं होतं ना, तर ते संपूर्ण मिक्स करायचं. तर एक ही सिक्रेट रेसिपी आहे खानदेशी, म्हणजे खानदेशकडं करतात. तर आमच्याकडे आहे ना जास्त असं गव्हाचं पीठ वगैरे नाही टाकत, पण आईंनी सांगितलं, म्हणजे आईंच्या पण आईंनी सांगितलं गव्हाचं पीठ टाकले ना त्याला असं म्हणजे काय होतं हो, चिकटपणा राहता, वड्या तुटती नाही,
चिकटपणा राहतो आणि वातड येते, वातड वातड होते मस्त
छान होतात असं. तिकडचे एक सिक्रेट रेसिपी म्हणजे आहे, तर ते तुम्हाला सांगितलं. टाकू का मी आता? मी हात भरले तर मम्मी लाट.
त्या साईडने घे, त्या साईडने असं.
तर तुम्हाला मी पहिले पण सांगितले की ना आपण मासवडीसाठी जे पीठ घेतलं ना ते मी सुजीच्या चाळणाने चाळून घेतलेले आहे किंवा आपली पिठाची चाळण असते ना चाळण्याची, तर त्यांनी पण चाळून घेतलं तरी चालेल. आणि मग मी एका साईडला टाकून दिलं. त्यानंतर आईने लगेच आणि एका साईडला लगेच त्याच्या ना लाटण्याने हलवत होत्या, जेणेकरून त्याला गठुळी होणार नाही. तर त्यानंतर मग मी घेतली खिशी. तर मी त्या दिवशी आपले चाणक्यांची पण खिशी घेतली होती ना, तर मग आईंना म्हटले द्या मी घेते, मी करते, मी पण शिकली पाहिजे व्यवस्थित असं. तर हे बघा मस्त अशी ना घेते. तर अजून तेच खूप सेल होतं, त्यामुळे ना इझी जात होतं. त्यानंतर ते असं जेव्हा आपण करत असतो ना त्यानंतर थोडंसं असं घट्टसर होत जातं, मग थोडंसं जड जातं. पण आज थोडीच करायची होती मासवडी आणि खरंच खूप छान मस्त अशी खिशी झाली, खूप खूप छान मस्त अशी ना मासवडी वडी झाली. तुम्ही आता पुढे बघालच. आणि सारण पण खूप मस्त असं टेस्टी झालेलं होतं. सईला तर अशा कोरड्या असतात ना वड्या, त्याच खूप आवडतात. आणि हे बघा आम्ही थोडंसं जास्तच केलेलं होतं, कारण अशा वड्या पण आहे ना आम्ही आवडीने खातो. आणि खिशी घेतल्यानंतर आहे ना ती वाफेवर ते 5 ते 10 मिनटं होऊ द्यायची आहे. तर लाटणंवरती ठेवलेलं होतं आणि झाकण ठेवून मस्त अशी वाफेवरती ना थोडी खिशी होऊन दिली. हे बघा छान मस्त अशी आपली खिशी ना अशी फुलली होती, खूप मस्त झाली होती, अजिबात त्याला गठुडी वगैरे काहीच राहिलेलं नव्हतं. आणि मग त्यानंतर आईने ना असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ना थोडंसं पीठ घेऊन, जास्त नाही घ्यायचं, थोडं थोडं घ्यायचं, जेणेकरून अशी पातळ मस्त वडी होते. आणि असं पूर्णपणे ना असं एकजीव करून असं मळून घेतलं. आणि आम्ही पाटाला पण आहे ना अशी प्लॅस्टिकची कॅरी बॅग लावलेली होती, कारण पाट खराब होऊ नये आणि ना इझिली असे ना ते म्हणजे पाटावर डायरेक्ट केलं ते चिटकतात कधी कधी. मग आम्ही प्लॅस्टिकची कॅरी बॅग लावून त्यावर तेल लावून मग अशा वड्या करत होतो. आणि मी हे हाताने केलं, त्यानंतर पुन्हा असं लाटण्याने पातळ करून घेतलं, थोडंसं साईडने कट होत होतं. आणि त्यानंतर मस्त झाल्या वड्या. खूप गरम होतं ना त्यामुळे होत नव्हतं लवकर, म्हणजे गरम गरमच करावं लागतात, पण माझे हात चटकत होते त्यामुळे थोडं साईडने कट होत होतं. आणि पण खूप मस्त झालेल्या आहे वड्या आणि खूप टेस्टी पण झालेल्या आहे. आणि त्यानंतर असं करून मी हे सारण टाकून दिलं. आणि त्यानंतर मी बाकीच्या मग लाटण्याने असे थोडेसे लाटून मग केलेल्या होत्या, मस्त झाल्या होत्या. तुम्हीही करून बघा नक्की ट्राय.
हे बघा, आज पण आहे ना मस्त अशी शेवईची खीर केलेली आहे. आणि नैवेद्यासाठी म्हटलं आता गोडमध्ये मस्त छान अशी खीरच करूया. तर खीर पण होत आलेली आहे आणि आता टाकली. आणि इकडे आपला भात पण झालेला आहे, भात पण झालेला आहे. तर एकावर एक ठेवले होते पातेले मी. आणि बघा छान मस्त अशी ना ज्यामध्ये खिशी घेतली ना त्याच्यातच मी रशी टाकली. रशी पण खूप छान मस्त झाली. रशीची काही रेसिपी दाखवली नाही. आणि हे बघा मस्त अशी आपली खीर उकळते.
बाया काय मला काय शाला शाला काय मला नाही.
काय म्हणते? <laughs>
धरा धरा.
Sorry sorry
sorry धरा. मी घेते
चला आता आहे ना आम्ही ना मम्मीकडे गेलो होतो. Sorry sorry sari okay okay. तर आता आम्ही मम्मीकडे गेलेलो होतो. मम्मीला मासवडी खूप आवडते ना, तर तिला द्यायला गेलो होतो. तर तिने पण मग सईसाठी पुऱ्या दिल्या, एक खीर पुरी केली ती तिने. आणि म्हटलं खीर नको देऊ कारण मी पण खीर करणार आहे. आणि मस्त आल्यानंतर खीर वगैरे केलेली आहे. आता आम्ही जेवण करतो, देवाला नैवेद्य दाखवतो. तर देवाला नैवेद्य वगैरे दाखवतो आणि आम्ही जेवायला बसतो. तर खूप छान मस्त मासवडी झालेली आहे. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.
तर नैवेद्यासाठी असंच ताट भरतो आणि देवासमोर ठेवतो. नंतर मग आम्ही जेवणासाठी घेतो.
चला आता आमचे जेवण वगैरे झाल्यानंतर सईचं होमवर्क होता कंप्लीट केला. सई फॅमिली फोटो बनवला.
सईच्या स्कूलमध्ये सांगितलं होतं फॅमिली फ्रेम बनवून आणायला. आणि आता आमच्या 5 जणांची ना फोटो नव्हता, तर हा आम्ही मुंबईला ना गेलो होतो. तर सई बघा किती लहान आहे यामध्ये, तर तिथे काढलेला होता. तर आता काय आपण फोनमध्ये फोटो काढतो, त्यामुळे असे आपण फोटो कॉपी काही घेत नाही. आणि सईच्या बड्डेला काढलेले आहे भरपूर. आणि आज इतर कार्य म्हणजे सण वगैरे असतो तेव्हाही काढतो. तर फोटो खूप आहे पण सगळे फोनमध्ये, आणि फोटो कॉपी तर नव्हती. मग जी एक मी सापडली त्याचाच फोटो फ्रेम बनवला. आणि हा असा फॅमिली फोटो फ्रेम हाताने बनवून आणायला लावली होती. तर मग ती बनवली आणि त्यानंतर आम्ही झोपलो. तर चला सगळ्यांना बाय बाय.